कैरी आणि पुदिन्याची चटणी खास उन्हाळ्यासाठी ही शरीराला थंडावा देण्यासाठी ही चटणी आहे. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. साधारण स्वच्छ धुवून निवडून एक वाटी पुदिना आणि ही ताजी कैरी आहे आंब्याची, जराशी आंबट कैरी घ्यायची आणि हिच्या बारीक फोडी करून घ्यायच्या किंवा तुम्ही किसून पण घेऊ शकता. ही आपण मिक्सरमध्येच बारीक करणार आहोत, त्यामुळे ही कैरीची चटणी खूप छान आणि टेस्टी लागते. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण कैरी धुवून घेतलेली आहे. आता त्यानंतर तिच्या मी फोडी करून घेत आहे, बारीक फोडी करून घेते. ही कैरी जराशी आंबट गोड आहे, त्यामुळे ही चटणी खूप छान लागणार आहे. हे बघा, असं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे मी मिक्सरमध्ये घालून याची चटणी तयार करून घेणार आहे. सर्व फोडी मी अशाच तयार करून घेत. पुदिना पण उन्हाळ्यामध्ये पुदिन्याचं सरबत किंवा असे चटणी वगैरे खायला खूप छान लागते आणि पुदिना हा चांगला असतो खाण्यासाठी पण, त्यामुळे पुदिन्याची आपण कैरी आणि चटणी तयार करत आहोत. इथे हे मी 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2-3 लसूण पाकळ्या. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. लसूण, पुदिना, कैरी, हिरवी मिरची देठ काढून घ्यायची आहेत. मिरची जास्त तिखट नाहीये, त्यामुळं 1-2 जास्त घातलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ, झाकण लावून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. ही अशी चटणी तयार झालेली आहे. चटणी तयार वाटीत काढून घ्यायची आहे. तयार झाली आंबट गोड तिखट अशी कैरीची चटणी.